मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. मागील व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायत नमुना नंबर आठ याबद्दल माहिती घेतली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायतचे एक ते तेहतीस नमुन्यांपैकी नमुना नंबर नऊ कर मागणी रजिस्टर याबद्दल माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. ग्रामपंचायतचा नमुना नंबर नऊ लिहिण्यापूर्वी आपला नमुना नंबर आठ हा परिपूर्ण असला पाहिजे, अद्ययावत असला पाहिजे. ज्यावेळेस नमुना नंबर आठ तुमचा परिपूर्ण असेल त्यावेळेस तुम्ही नमुना नंबर नऊ लिहायला बसू शकता. नमुना नंबर आठ आणि नऊ मध्ये फरक असा आहे, नमुना नंबर आठ हे दर चार वर्षांनी फेराकारणी होती त्यावेळेसच आपण लिहित असतो आणि फक्त मध्ये ज्या काही नवीन नोंदी असतील किंवा एखादी नोंद रद्द करायची असेल तर थोडाफार फेरफार आपण करत असतो. परंतु नमुना नंबर नऊ हे दरवर्षी आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये तयार करायचंच असतं, त्यामुळे हा एक फरक आपण लक्षात घ्यायचा आहे. आणि नमुना नंबर आठचे जे कॉलम आहेत तेच नमुना नंबर नऊचे आहेत, फक्त फरक असा आहे की इथे फक्त आपल्याला जो मूळ मालक आहे त्याचं नाव, त्याचा मिळकत क्रमांक आणि पुढे त्याची जी घरपट्टी, पाणीपट्टी, सफाई कर, दिवाबत्ती जे काही कराच्या रकमा असतील त्या सर्व येत असतात. तर नमुना नंबर नऊ मध्ये दोन भाग असतात की त्याची मागणी एक एका भागामध्ये मागणी असते आणि दुसऱ्या भागामध्ये वसूल झालेल्या रकमांचा तपशील असतो. नमुना नंबर नऊ हा कर मागणीचा नमुना असतो, कर मागणी रजिस्टर ते असतं. तर यामध्ये आपल्याला मूळ जो मालक आहे त्याचं नाव, मिळकत क्रमांक आणि त्याची जी घरपट्टी, सफाई कर, दिवाबत्ती आहे ती चालू वर्षाची आणि एक मागील थकबाकीचा एक कॉलम असतो. म्हणजे ज्या ज्या व्यक्तींनी घरपट्टी पूर्ण भरलेली आहे तर त्यांची मागील नील असते, त्यामुळे तिथे आपण शून्य लिहायचं आहे आणि जी चालूची असेल ती आपण घ्यायची आहे. परंतु ज्या व्यक्तींची थकबाकी असेल तर आपल्याला पाच टक्के दंड लावून आणि दंडाच्या कॉलममध्ये दंड देखील लिहायचा आहे आणि त्यांची मागील जी थकबाकी आहे ती आणि प्लस आपल्याला चालू वर्षाची थकबाकी दोघांची बेरीज करून एकूण कॉलममध्ये आपल्याला लिहायची आहे. आणि बिल बजावताना देखील आपल्याला सर्व एकत्रित बेरीज करून त्याप्रमाणेच बिल आपल्याला बजवायचं आहे. आपला जर नमुना नंबर आठ परिपूर्ण असेल ना तर फक्त अगदी काही मिनिटांमध्ये आपलं नमुना नंबर नऊ हे तयार होऊन जातं. फक्त आपल्याला मागील थकबाकीदार कोण कोण आहेत त्याची यादी आपण काढून घ्यायची आहे आणि ते जे जे थकबाकीदार आहेत त्यांची मागील थकबाकी त्या कॉलममध्ये ती रक्कम टाकायची आहे आणि चालूची जी आहे ती आठ नंबरवरून ऑटोमॅटिक सगळ्यांची येत असते. हे आपण एक्सेलमध्ये पण करू शकता किंवा मॅन्युअली आपण हाताने देखील नमुना नंबर नऊ लिहून तयार करू शकता. तर नमुना नंबर नऊ डायरेक्ट आठ नंबरचा जसाच तसा उतारा करायचा का, तर अजिबात नाही. तर नमुना नंबर आठ जो आहे तो आपल्या गावठाण हद्दीतील, आपल्या ग्रामपंचायत हद्दीतील सर्व ज्या काही इमारती आहेत तर त्यांची नोंद असते. परंतु नमुना नंबर नऊ जे आहे ना तर ते फक्त करपात्र इमारतींचंच असतं आपल्याला. तर आपल्या आठ नंबरला काही शासकीय स म्हणजे ज्या इमारती आहेत, शाळा असतील, अंगणवाडी असतील, ग्रामपंचायत कार्यालय असतील, त्यांची देखील नोंद असते. परंतु नमुना नंबर नऊला आपण ज्या इमारतींचा कर जमा करतो त्याच आपण इथे घ्यायच्या आहे. तर शाळा, अंगणवाडी, मंदिरं वगैरे असतील तर ते आपण नऊ नंबरला घ्यायची नाही आहे. तर नऊ नंबरला फक्त ज्या व्यक्तींकडून आपण घरपट्टी, पाणीपट्टी, दिवाबत्ती, सफाई कर वसूल करणार आहोत तर तेच आपण इथे घ्यायचे आहे. आता काही माजी सैनिक असतात त्यांना देखील आपण करातून सूट दिलेली असते, तर त्यांच्या आपण नऊ नंबरला नावं घेऊन त्यांच्या नावापुढे झिरो रक्कम लिहिली तरीसुद्धा चालेल. परंतु तसं शेरा कॉलममध्ये आपण ते लिहायचं आहे, माजी सैनिक असल्यामुळे करातून सूट आणि सरपंच महोदय यांची ते आपण स्वाक्षरी पण घ्यायची आहे. आठ नंबरला देखील आपण तेच तिथे लिहायचं आहे. नंतर पुढचा आहे नमुना नंबर नऊची एकूण तेरीज काढल्यानंतर आपण एप्रिल महिन्यामध्ये कर मागणीचा ठराव करत असतो, कर मागणी कायम करण्याबाबतचा. तर जी काही तेरीज येईल ती आपण घरपट्टी, सफाई कर, दिवाबत्ती, मागील चालू एकूण असं परिपूर्ण आपण ठराव आपण करायचा आहे कर मागणीचा आणि तो अंतिम करायचा आहे. आणि त्यानंतर तीन महिन्यानंतर परत आपण कर मागणीचा ठराव करू शकता. जर आपल्याला वाटलं की घरपट्टीमध्ये वाढ होत आहे किंवा कमी होत आहे, जर जे काही बदल असतील ते तर आपण ठराव करून ते बदल करू शकता. परंतु एप्रिल महिन्यात आपण नमुना नंबर नऊची तेरीज काढल्यानंतर कर मागणी कायम करण्याबाबतचा ठराव हा घ्यायचाच आहे. नमुना नंबर नऊला फक्त मिळकतधारकांची नावं आणि त्यांची घरपट्टी, पाणीपट्टी किंवा थकबाकी रक्कम एवढंच असतं का, तर नाही. तर ज्या वेळेस तुम्ही कर वसुलीसाठी जाता, तुमचे कर्मचारी जातात, त्यावेळेस आपल्याकडे नमुना नंबर नऊ रजिस्टर असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आपण दहा नंबरची पावती त्या समोरच्या व्यक्तीला देतो घरपट्टी भरल्यानंतर, तर त्या पावतीचा क्रमांक, दिनांक आपण नऊ नंबरमध्ये नमूद करायचा आहे आणि तसा कॉलम पण आपल्या नऊ नंबरच्या रजिस्टरला असतो. ज्या व्यक्तीने ज्या दिवशी घरपट्टी दिली तर त्या त्याच्या नावापुढे आपण ती दिनांक आणि पावती क्रमांक हा जरूर टाकायचा आहे. नंतर पुढचा आहे नमुना नंबर नऊला काय करायचं आहे आपण आठ नंबरला समजा एका व्यक्तीच्या जर तीन मिळकती असतील आणि एक समजा दहा नंबरला आहे, एक पन्नास नंबरला आहे आणि तिसरी दीडशे नंबरला आहे, तर आपल्याला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या ज्या तीन मिळकती आहेत ते नंबर आपण टाकायचे आहेत. एकाच व्यक्तीचे नाव परत परत डबल डबल आपल्याला घ्यायची नाही आहे. तर अल्फाबेटिकली आपण सर्व मिळकतधारकांची नावं लावून घ्यायची आहे आणि कोणाच्या किती मिळकती आहेत ते नंबर त्याच्या नावाखाली टाकून आणि त्याची जी काही घरपट्टी पाणीपट्टी असेल ती आपल्याला लिहायची आहे.
नमुना नंबर नऊ हा कर वसुलीसाठी अत्यंत महत्त्वाचा नमुना असल्यामुळे एप्रिल महिन्यात सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांनी हा नमुना तयार केलाच पाहिजे. कर मागणी कायम करण्याबाबतचा ठराव आपण करून घेतला पाहिजे. त्यानंतर जे आपले ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांना देखील आपण कर मागणी बिल हे बजावली पाहिजे. इवन आपण सर्वच खातेदारांनाही कर मागणी बिल हे बजावून त्यांना त्यांची घरपट्टी पाणीपट्टी किती आहे ते आपण लेखी स्वरूपात कळवलं पाहिजे. यामुळे आपल्या कर वसुलीवर निश्चितच परिणाम होईल आणि आपली कर वसुली ही चांगली होईल. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम एकशे एकोणतीसच्या दोन अन्वये आपल्याला कर मागणी बिल देखील बजवावं लागतं. आपले ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ जे आहेत तर त्यांना आपण कर मागणी बिल बजवायचं असतं आणि वर्षभरात त्यांना किती घरपट्टी पाणीपट्टी आहे त्यांच्याकडे तर ती त्यांना कळाली पाहिजे. त्या त्याच्यासाठी लेखी आपल्याला बिल त्यांना बजवावं लागतं. तर बऱ्याचदा काय होतं, बिल बजावल्यानंतर काही ग्रामस्थांचा गैरसमज होतो की हेच आमची पावती आहे, परंतु हे कर मागणी बिल असतं आणि आपण जी पावती देतो ती कराबद्दल पावती असते. तर हा एक बदल आपण लक्षात घ्या. आपण जी घरपट्टी भरल्यानंतर जी पावती देतो ती नमुना नंबर दहाची असते आणि कर मागणीचं जे असतं तर ते नऊ क मध्ये असतं. तर हे आप बऱ्याचदा ग्रामस्थांचा गोंधळ होत होता, आपण त्यांना समजून सांगायचं आहे. आणि वर्षाच्या सुरुवातीलाही आपण पावती त्यांना देत आहोत की तुमच्याकडे वर्षभर नऊ क जो आहे ना आपण वर्षाच्या सुरुवातीला देत असतो ग्रामस्थांना की तुमच्याकडे एवढी घरपट्टी थक थकबाकी आहे किंवा येणे बाकी आहे आणि ती आपण सात दिवसाच्या आत हे बिल मिळाल्यापासून सात दिवसाच्या आत आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात येऊन भरणा करावी असं त्यांना आपण सूचना दिलेली असते. आणि नमुना नंबर दहा जो असतो ना तर तो त्यांना घरपट्टी पाणीपट्टी भरल्याबद्दलची ती पावती दिलेली असते. तर हे आपण त्यांना व्यवस्थित समजावून सांगायचं आहे की जेणेकरून त्यांचा गोंधळ उडणार नाही. नमुना नंबर नऊ क म्हणजे कर मागणी बिलाचं जे आपण बिल बजावणार आहोत तर त्याची एक कार्बन कॉपी आपल्याकडे असली पाहिजे, म्हणजे आणि ते प्रत्येक बिलावरती क्रमांक नोंद केलेला असला पाहिजे. आपण जेव्हा त्या व्यक्तीला ते बिल देऊ तर त्यावेळेस त्याची स्वाक्षरी देखील आपल्याकडे असली पाहिजे की आपण त्यांना बिलं बजावलेले आहेत. सुरुवात वर्षाच्या सुरुवातीला आपण त्यांना किती त्यांची घरपट्टी पाणीपट्टी आहे हे आपण त्यांना सांगितलेले आहे. म्हणजे जर कुणाचं काही आक्षेप असेल किंवा घरपट्टीबद्दल कुणाचे काही शंका असतील तर त्या वेळेतच आपण त्याचं निराकरण कर करता येईल, यासाठी पण आपल्याला त्याचा फायदा होत असतो. प्रकारे आपण ग्रामपंचायत नमुना नंबर नऊ कसा लिहायचा, त्यामध्ये कोणकोणत्या बाबी येत असतात, नऊ क काय आहे आणि तो कधी बजवायचा असतो, त्याच्यानंतर कर मागणी ठराव याबद्दल आपण माहिती घेतली. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.